शोर आरुषी आकाशवंजी आहे.
I mean
ॲमिंग क्लासला आहे.
Nursery class.
Nursery class.
तुझ्या शाळेचं नाव?
शासना अर्जुन पब्लिक स्कूल, शारदानगर, नांदेड.
हो, आरुषी आता काय म्हणणार आहे?
ए बी.
प्रज्ञा विवर्धनम स्तोत्रम. हम्म.
पद्याविविध संपूर्ण.
हा, योगेश्वर.
योगेश्वर सेंट कार्तिकेय अग्निनंदन खंड कुमार सेनानी स्वामी शंकर संभव ढंगे अष्टान चूरस्य नंबर चाली छपिच कारकारी रुमा पुत्र पोचाईश रामन्म शब्द ब्रह्मा समुग्ध सिद्ध सारस धर्म शनकुमार भगवान भोग मोक्ष फड पद शरजन्म आरिश भोरदनुक्ती मारुवती सर्वागणते मेराज फाटम दर्शनम अष्टानि नामानि आणि अनेते पटेत मयुक्ष आयुक्त मुकुवाचत भवेत् महामंत्र भयानिति भगवती कीर्तन महापद्म बोधि अटकार्यामि चारणम श्रीरुद्रयानुक्त मुको वाचेत.
हं.
संपूर्ण कार्तिकेय निचरय संपूर्ण.
हं. आता काय म्हणते? गणपतीचं स्तोत्र म्हणायचं आता. हा, साष्टांग नमन हे.
साष्टांग गणे.
माझे.
माझे गौरी पुत्र विनायका भक्ती इथे आयु कामर्थ साधके पटम रामा वक्रतुंड दुसरे एक दंत ते दुसरे एक कक्ष छोटे एक पाच सवेरे रामतेशात राजेंद्र आठाय डुमडुम ते नमस्ते भालचंद्रावे सातवे.
अकरावे.
अकरावे गणपती, बारावे श्री गजानन.
बारा नावे.
बारा नावे शन्या.
हं.
एक भेटी असे त्याला रिंग एक भेटी असे त्याला.
प्रभू तू सर्व सिद्धी दे.
पोटे सुद्धा दे.
हं.
अजून.
विद्यार्थ्याला.
विद्या धनमे विद्यम धन धनमे धन पुत्रा धला पुत्र मोक्षा धन गोविंद दिल्लीचे.
सहा मासात.
सहा मासात हे एक वर्षात पूर्ण होता मे सिद्धी सोस नाट्याने संपूर्ण टोटविने.
हं. आता या कुंदे.
या कुंदेंदु इशार हार्दवला या शुक्रवास्ता अमृता या वीणावर नैन मंडित ग्राह्य शेत पद्मासन. या.
पूर्ती देवे सदा वंदिता सामा पाठू सरस्वती भगवती निशांच्या जाऱ्या पहा.
आता शुभम करोती म्हणा.
शुभं करोति कल्याणम आरोग्यम संपदा सतबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्ते. दिव्या दिव्या दीपक ज्योती
दिव्या दिव्या
दिव्या दिव्या दीपक ज्योती नमस्ते.
दिव्या दिव्या दीपत्कार.
दिव्या दिव्या दीपत्कार हवा वंदे काली कुंडल मोती हात दिव्याला पाहून नमस्कार.
हां. कानी कुंडल. हां.
दिवा लावाला देवापाशी आपला नमस्कार. तुळशीपाशी
लावला तुळशीपाशी.
दिवा लावला तुळशीपाशी.
दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी. माझा नमस्कार.
देवापाशी.
गुड. आता हे म्हणा, कर कराग्रे वसते लक्ष्मी.
नारे लक्ष्मी लक्ष्मी कर्म देतु सरस्वती कर्म देतु गोविंदा विश्वनाथ बोला या शुक्रवाष्टामृता या वीणा मरण
हां. तुम्हाला आरुषीचे व्हिडिओ कसे वाटले?
करा.
जर आवडले असतील तर लाईक लाईक आणि सबस्क्राईब करा.
लाईक शेअर करा.
बाय कर.
बाय.